समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
अकरा जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याबरोबर अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळण्यासाठी मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आठ व नऊ जुलै रोजी अंशतः अनुदानित शाळा बंद ठेवून अनुदानित शाळांतील दोन शिक्षक प्रतिनिधी मुंबईच्या आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी उपस्थित ठेवण्याचा निर्णय आज संस्थाचालक, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक संघटना यांच्या विवेकानंद कॉलेज या ठिकाणी झालेल्या संयुक्त बैठकीत घेण्यात आला. अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पा मिळावा तसेच पोर्टलच्या माध्यमातून होणारी शिक्षक भरती तसेच शिक्षकेतर कर्मचारी भरती बाबत सरकारच्या धोरणाचा निषेध आजच्या बैठकीत करण्यात आला. यावेळी बोलताना पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर म्हणाले,
शासन जे संस्था चालकांचे अधिकार काढून घ्यायला लागलेला आहे याबाबत सगळी चर्चा झाली. मग ती पवित्र पोर्टलमधून शिक्षक नेमणूक असेल, आता शिक्षकेतरांची भरती सुद्धा शासन आपल्या ताब्यात घ्यायला लागलेलं आहे. तर ह्या बाबी सगळ्या चुकीच्या पद्धतीने होत आहे, कारण कोर्टाचे निर्णय आहेत की भरतीचे अधिकार पूर्णतः आहे संस्था चालकांचेच आहे. त्यामुळे या संदर्भात त्या ठिकाणी लढा उभा करण्याकरता या ठिकाणी आज संस्था चालकांची बैठक बोलवली होती. त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी याच्यामध्ये होते. म्हणजे या शिक्षण क्षेत्रात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणीला त्या ठिकाणी ठामपणे सामोरं जाण्याची भूमिका आम्ही करणार आहोत. नऊला जो त्या ठिकाणी शाळा बंदचा निर्णय केलेला आहे या संदर्भात टप्प्यावरचे जे शाळा आहेत त्या संस्था चालकांनी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना शाळा बंद करून मुंबईला पाठवावं आंदोलनाला. त्याचबरोबर अकरा तारखेला मुख्याध्यापक महामंडळानं जे बंदचं आंदोलन केलेलं आहे त्या ठिकाणी ते बंद करून कलेक्टर ऑफिसमध्ये मोर्चा काढला जाईल. त्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं या निमित्तानं आवाहन करण्यात आलं. जर विद्यार्थ्यांचा एवढाच विकास विचार असता तर त्यांनी पुरेपूर स्टाफ त्या ठिकाणी दिला असता आणि जे शिक्षक काम करतायत, जे शिक्षकेतर कर्मचारी काम करतायत त्यांच्या पोटाची व्यवस्था सुद्धा चांगल्या पद्धतीने सरकारनं केली असते. तर पोटी राहून त्या ठिकाणी शिक्षकांनी शिकवायचं आणि विद्यार्थ्यांचं हित जपायचं, हे हे जे आहे हे खऱ्या अर्थानं शासनाचा खेळ चालू आहे.
सर मग
मराठी माध्यमाच्या शाळा बंद झाल्या पाहिजेत हे शासनाचं धोरण आहे आणि ते उधळून लावण्याचं काम आम्ही करणार आहोत.
नमस्कार. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व संस्थाचालक यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये असं ठरलं की आठ आणि नऊ तारखेला जो शिक्षक समन्वय संघाने बंद पुकारलेला आहे त्या बंदमध्ये सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा सहभागी होतील आणि मुंबईला आझाद मैदानात दाखल होतील. यामध्ये अनुदानित शाळेतील प्रत्येक शाळेतील दोन शिक्षक आझाद मैदानात येण्यासाठी शैक्षणिक व्यासपीठाने संस्थाचालक संघटनेनं जाहीर केलेला आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातून शंभर टक्के प्रतिसाद आपल्या आंदोलनाला मिळालेला आहे. त्याबद्दल शैक्षणिक शिक्षण संस्था महामंडळ, शैक्षणिक व्यासपीठ आणि कोल्हापूर जिल्हा मुख्य संघाचे मी जाहीर आभार मानतो.
कौस्तुभ गावडे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. व्यासपीठाचे सभा अध्यक्ष एस डी लाड यांनी प्रास्ताविकातून आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे, केडीसीसी बँकेचे संचालक भैया माने, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार, संस्थाचालक संघटनेचे क्रांती कुमार पाटील, अभय कुमार साळुंखे इत्यादींनी मनोगते व्यक्त केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.